इसको देखा मैं.
शांत बसा.
हा, मला माहित आहे.
देवा जागरणाला यावं.
मला माहित आहे.
काराबाई नदीवर जायचं, आंघोळ स्नान करायचं, निवद करायचा आणि आपल्या कडे पठारच्या डोंगरावरती जायचं.
हा. करायचं. बरोबर आहे. बरोबर आहे.
आहे का नाही?
हा हा.
म्हणून काय केलं?
हा.
सहा महिन्याची सोमवती, आज वांगसट, चंपाषष्ठी,
हा, बरोबर. बरोबर. बर.
देवाचा मूळ अवतार आज बदली झालेला आहे.
हा.
चंपाषष्ठी अवतार धरशी,
मली म्हणण्याचा सवार तू करची.
चंपाषष्ठी अवतार धरशी.
मनी मल्ल्याचा सवार करची.
देवाने मुळगादी सोडली, कैलास पर्वत सोडलं आणि काय केलं देवाने?
हो. हा. काय केलं बरं?
नंदीचा घोडा केला, ढवळ्या घोड्यावर देव स्वार झाले.
हा.
भस्माचा भंडार केला, गळ्यामध्ये जामीन होता त्याचा लंगर देवाने केला.
बरोबर आहे. केला केला.
आणि काय म्हणलं, जटेमध्ये होती गंगा, तिला सांगितलं, ए बाई तिकडे बस.
हो. हा.
जटेमध्ये होती गंगा, तिला सांगितलं तुला धनगराच्या घरी जन्माला घालीन.
हा. घालीन.
सतीपती होती म्हाळसा राणी, म्हणजे पार्वतीचा अवतार.
हा. बरोबर आहे.
तिला सांगितलं तुला वाण्याच्या घरी जन्माला घालीन.
घालीन.
देवाने चंपाषष्ठीला अवतार बदली केला, कैलास पर्वत देवाने सोडला, नंदीचा घोडा तयार केला आणि देवाचा घोडा निघाला कुठं?
आहा. सोडलं सोडलं नाही का? आहा. कुठं बरं?
देवाने रान सोडलं कैलास पर्वत, देव आले कुठं?
हा. हा.
धन्य धन्य खंडेराव केली त्रिलोकी मावगा. काय बक्षीस नाही. धन्य धन्य खंडेराव केली त्रिलोकी माव.
करला अवतार दैत्याच्या निमतान, करला अवतार दैत्याच्या निमतान,
अवतार जाई त्याच्या निमतान,
अवतार दैत्याच्या निमतान.
ऋषी लागले ध्यानीना.
लाभले धनी झाले दीनवाणी तुमच्या चरणाला.
आहे आहे आहे.
देवाने कैलास पर्वत सोडलं, पहिलं पाऊल धरतीवर देवाने ठेवलं कुठं?
हो. ठेवलं कुठं बरं?
देवाला पहिला जिल्हा आवडला कोणता?
कोणता?
देवाने धरतीवर पाय ठेवला कुठं?
कुठं कुठं
कुठं ठेवला पाय?
सांगायला पाहिजे.
पालीमधी मल्लुखान नळ दुर्गी निशाण गा. पालीमधी मल्लुखान नळ दुर्गी निशान, मैलारपूर कोणाला वगवसेना,
मैलारपूर कोणाला ते गवसना, मैलारपूर कोणाला ते गवसना,
मैलारपूर कोणाला वगवसेना.
मैलारपूर कोणाला ते गवसना.
आला मलवडी चालून
आला मळवडी चालून तापले सिंहासन देव मल्हारी आहे आहे आहे.
देवाला पहिला जिल्हा आवडला सातारा. भली मोठी विहीर पाहिली.
हा.
आपण काय म्हणतो बारो, त्या बारो मध्ये देवाने तीनशे साठ लिंगाची गादी तयार केली आणि देव निघाले कुठं?
बरोबर आहे. हा.
दुमाली पंढरी ग. देव आले ब्रह्मपुरी दुमा दुमाली पंढरी, होतो गजानन नामचा नित्यदारी. दिला भक्ताला गठा, दिला भक्ताला ठाव, भोळ्या भक्ताला नित्य लागे चरणा. आहे आहे आहे. काय सांगितलं?
काय सांगितलं?
देव आले ब्रह्मपुरी,
दुमदुमली पंढरी नित्यद्वारी.
होतो गजानन नामाचा नित्यद्वार. दिला भक्ताला ठाव, भोळ्या भक्ताला पाव, नित्य लागे चरणाला.
हा. हो. बरोबर आहे.
देवाने काय केलं?
काय केलं?
ब्रह्मपुरी म्हणजे कुठं?
कुठं?
आताच्या लोकांना सांगता येणार नाही ब्रह्मपुरी कुठं आली.
हा.
ब्रह्मपुरी आली कुठं?
कुठं आली?
कोणाला? आंटीच्या बाजूला. अरे बाबा तसं नाही ते. ब्रह्मपुरी होती कुठं?
कुठं होती?
ज्या संताने दगडाची टाळ केली, वाळवंटावर म्हणलं ब्रह्मपुरी वसवली.
हा. हो. बरोबर आहे.
त्या संतांनी काय केलं?
काय केलं?
ब्रह्मपुरीमधून.
हा.
हे पन्नास रुपये घ्या, पण ह्या पन्नास रुपयाच्या सांगा काय माहिती, थकलेल्या गवळणी झाल्या पाहिजे.
हो. काय सांगणं? हा.
एक एका संकनिया
गावाला गावाला गेले त्या गावाला.
हो.
कोकणी गुजरणी असं पाची जणी थकलेल्या गवळणी या झाल्या पाहिजे.
हा.
ते बी तुमच्या तोंडून.
हम्म.
तुम्ही गवळण म्हणणारा तोच आहे.
काय ब्रह्मपुरी कुठं आहे? ज्या ठिकाणी ब्रह्मपुरी देवांनी वसवली होती त्या ठिकाणी स्वर्गामध्ये जायला रस्ता होता, पण लोक मातले, उन्मत चाललं, धर्तीवर पाप वाढू लागले, आहे का नाही?
हा. हो. हा. हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
गाय गुराचं रक्त पिऊ लागलेले आहेत. मग संतांनी काय केलं?
काय केलं?
त्या ब्रह्मपुरीवर पांडुरंगाने काय केलं?
हा,
पंढरपूर वसवलं.
चंद्रभाग
स्वर्गाचा रस्ता बंद केला आणि देवाने काय केलं?
हा. काय केलं?
पांडुरंगाची गाठ घेतली.
हो.
हरी आणि मल्हारी एकच आहे, कोणी या मार्गाने जा
एकच आहे. कोणी त्या मार्गाने जा.
म्हणून काय सांगितलं?
काय सांगितलं?
हरीचा मल्हारी झाला, पांडुरंगाची गाठ घेतली, चंद्रभागेचं स्नान देवाने केलं, आपल्या घोड्याला स्नान केलं, पिवळा भंडार देवाने उधळला, आपल्या कोठडीतला भंडार शिवनामाचा मंत्र जपला आणि मल्हारी मार्तंड जाऊन घोडा वार वारोनी वाऱ्यावर चालायचा.
हा. हो. बरोबर आहे. हा. हो.
हा,
कुठं चालायचा?
वाऱ्याच्या वेगाने.
वाऱ्याच्या वेगाने देवाचा घोडा वरून चालायचा, जमिनीहून पळत नव्हता.
हा. बरोबर आहे.
पण देवाचा घोडा
चालायचा तो. अरे ढवळ्या घोड्यावरी बैसुनी देव निघाला चंदनपुरी, देव निघाला चंदनपुरी. अरे त्रिशूलवाला डमरूवाला खडगवाला मल्हारी झालाय ग बावरा. तो त्रिशूलवाला डमरूवाला खडगवाला मल्हारी झालाय ग बावरा.
झालाय बावरा, झालाय बावरा,
अरे ढवळ्या घोड्यावरी बैसुनी, त्या ढवळ्या घोड्यावर बैसुनी देव निघाला चंदनपुरी, देव निघाला चंदनपुरी. अरे त्रिशूलवाला डमरूवाला खडगवाला मल्हारी झालाय ग बावरा. तो त्रिशूलवाला डमरूवाला खडगवाला मल्हारी झालाय ग बावरा.
झालाय बावरा. ओहो, ढवळ्या घोड्यावर बसून मल्हारी
दैवता मुठा कुळचे पालले करा भगता देव भैरव नाथ नाथ नाथ. पालले करा भगता देव भैरव नाथ नाथ नाथ.
हो भैरव नाथ नाथ नाथ.
आधी वंदन करीतो तुमचे, तुम्ही दैवत आमच्या पुढे. आरती पहिली काशी अष्टभैरव अवतरले.
लहानपणाची निघाले मुरळी बालपणाची, अवलालपणाची निघाले मुरळी बालपणाची, लहानपणाची निघाले मुरळी बालपणाची. बोला वार आले.
लक्ष्मण काट्यावर का?
हा लक्ष्मण दादा काटे आपल्या घाटाचे मालक.
भैरवनाथा नाथा भैरवनाथा नाथा भैरवनाथा नाथा भैरवनाथा नाथा आरोग्य सेवीचा ताता भैरवनाथा नाथा भैरवनाथा नाथा भैरवनाथा. ओ
ओ,
थांब बरं, बांगडे वाजवू नका.
शेतीच्या नगरीला का?
शाच्या नगारी, शाच्या नगारी, आणि शतकमा परिणामी, आणि शतकमा परिणामी, परिणाम रचाने लागे.
भाताचा काय वारे लक्षाच्या जाणार रे.
अरे बोला, काय म्हणणे?
कुठली
द्यायच्या आधीच.
ए आवाज चालू नको.
याकडे पठारावरी गे देवा तुझं ठाणे हा. संकट पडे भक्ताला बोले संकट पडे भक्ताला बोले राम राम राय. देव उच्चारण तळवती रे झाला पाहून लखनाथ खंडे रावणा दे अवसर हरे राम राम राय जय. लागलं बोलू देवाचं ध्यान रे. रातलंगीने हा लखनाथ खंडे रायाना दे अवसर हरे राम राम राय जय जय. माझ्या कानड्या कानड मल्हार तुझ्या कानड कानड माना तुझ्या कानडा कानड माना मानो बाळाने बाळाने मल्हारे मानो बाळाने बाळाने मल्हारे मानो दैवाचे दैवाचे आवडे वानू दैवाची दैवाची आवडे मेढ्याच्या मेढ्याच्या मुले हे मार्तंडा देवा मार्तंडा मार्तंड देवा मार्तंडा नाव देडा देवा नाव देडा नाव देडा देवा नाव देडा हे देडा देवा देडा
बोला देवा, तळ्यातले मासे, मळ्यातली भाजी, घोडा वागतानी.
बोले बालका बोले हे असं ते नसं ते बोल.
औषध ते नवसं ते नाही देवा. आमचं राहिलं होतं एक जागरण, आज बोललो होतो, आता एक इथे घातले.
बोल सगळं केलं मला चेत पुढे
काय
चेत कुठे ठेवलं मला चेत चेत कुठे ठेवलं?
शत काय
कुठं मंडप लावला?
शत काय देवायचं तुला?
अरे मंडप कुठे ठेवला
मंडप कॅन्सल केला.
तर मग चौरंगवारी देतात.
वारी दे वारी दे मल्हारे तुझ्या वारीचा वारीचा भेटारे तुझ्या वारीचा वारीचा भेटारे वारी चौरंग चौरंग स्वारे हा बोला बोला वारी चौरंग चौरंग सोन्याचे वारी वारी दे वारी दे मल्हारे चौरंग वारी दे वारी दे मल्हारे तुझ्या वारीचा
हे माझी वारीची पुढे.
गडी जाते अंगण.
देवरायाचे माता जाऊ नका जाऊ नका जाऊ जाते जाती देवाचे सदा संभाळ वाजती देवाचे सदा संभाळ वाजती घडी जाती आनंद देवरा घडी जाती आनंद देवरायाचे मातंडाचे ओहो.